गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करणाऱ्या एकवीस जणांच्या विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना मार्च दोन हजार चोवीसपासून आजपर्यंत घडलेली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांनी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी आज शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा केला जात होता. यामध्ये सुमारे एकवीस आरोपींनी हा वाळू उपसा केल्याचे निष्पन्न झाले आहे. यामध्ये एक हजार वाळू ब्रास प्रति ब्रास सहाशे रुपये प्रमाणे एकूण सहा लाख रुपयाची वाळू उत्खनन करून नदीपात्रातून चोरून नेली. म्हणून या प्रकरणी ही कारवाई केली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी गोविंद मुरलीधर ढाकणे वय एकतीस वर्ष, व्यवसाय नोकरी, तलाठी सज्जा, राक्षसभुवन तहसील कार्यालय गेवराई यांच्या फिर्यादीवरून संतोष नाटकर, समाधान पोटफोडे, प्रदीप पोटफोडे, अक्षय पोटफोडे, सचिन नाटकर, बाळासाहेब नाटकर, सुशांत शिंदे, अजय कोंढरे, महेश कोंढरे, ताराचंद जोगदंड, राहुल पोटफोडे, अनिल सटले, सूरज लहरे, अमोल नाटकर, रोहित नाटकर, राजेश नाटकर, नंदू लहरे, राहुल जोगदंड, विशाल पोटफोडे, पांडुरंग पोटफोडे, किशोर पोटफोडे, सर्व राहणार राक्षसभुवन, तालुका गेवराई, जिल्हा बीड. या एकवीस जणांच्या विरोधात चकलांबा पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन दोन बी एन एस सहकलम अठ्ठेचाळीस सात आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास चकलांबा पोलीस हे करत आहेत.